आणला आपला आपला झाडू सगळ्यांनी. आज मी तुम्हाला झाडूवर उडायला शिकवणार आहे. तर सगळ्यांनी झाडूच्या बाजूला येऊन उभं राहायचंय आणि जसा लवडा गचकन हातात घेतात तसं झाडू हातात घ्यायचंय. म्हणायचंय उड लवड्या.
उड लावड्या.
उड लवड्या.
उड.
व्हायचं हो.
उड लवड्या. अरे उडकी.
हा बाबो.
उड लवड्या.
ओ मॅडम, माझा लवडा उडत नाही.
उड लवड्या. अरे उडकी बहिणचोद.
उड लवड्या. अरे का भोंगळी हो का तुझ्या समोर? उड.
अरे उडकी रत्ताळ्या. आयो आई घातली.
लय घाण उडला झाडू.
ए हसू नको फुकणीचे.
मॅडम, जो लवडा लय माझं आहे.
आता लवडा कसा हलवताना पकडतात तसं झाडू पकडा आणि घ्या घालून गांडीत.
आई घातली, काय होतंय? अयो अयो मॅडम, गांडीत घुसायला लागलाय हे झाडू. I I I I घातली, माझ्यावर सोडतोय हे झाडू मॅडम. अगं आई घाली, काहीतरी कर की.
अय, शिवाय देणं बंद करा आधी.
अगं अयो, माईचा फोदरा कुठं चाललाय? लवड्या थांब की.
आई झवली.
I I वाचवा, ह्याचं सीट बेल्ट नाही का? आयो.
बबल्या गांडू खाली आधी.
I I I आयो वाचलो.
बबल्या, खाल्लं तुझी चड्डी दिसायली.
इथं गांड फाटली, ह्यांना चड्डीची पडली बाबा.
वाचवलं तुला. आयो वाचलो. अ, पैसे मला.
एवढा भोकाच आहे. मोडला का हात? आता सहा महिने हलवायचे वांदे.
I, I, दुखतंय दुखतंय ग.
मी आला हॉस्पिटलमध्ये नाही ते उगाच डुंगणात मेंदू असल्यासारखं वागू नका, नाही तर गांडीवरती फटके देणं आल्यावर भडव्यांनो, कळलं का?